हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही सगळे नटून थटून निघालेलो आहोत फोटोशूटसाठी. मी नाही नटले, दोन्ही पोरांचं आवरलं आहे आणि श्रद्धाला पण मस्त असा मेकअप करून दिला आहे. हेअरस्टाईल पण मीच केली आणि मेकअप पण तिचा मीच केलेला आहे. आणि तिचं आज Maternity shoot करायचं आहे आणि दोन्ही मुलांचे बड्डे पण आहेतच, म्हणून मग दोघा मुलांचे पण फोटोशूट करून घ्यायचे. दरवर्षी असंच असतं आमचं, जून जुलैच्या मे जून जुलैच्या दरम्यान फोटोशूट असतंच, कारण काही ना काही होतं. आणि दो म्हणजे दोघांचं आमचे सगळे जेवढे लेकरं आहेत ना ते सगळे जून जुलैचेच आहेत, त्याच्यामुळे ह्याच दरम्यान आमचा फोटोशूट असतो. आणि इथं बघा तुम्ही, आलेलो आहे आम्ही गंगा उद्यानला.
अच्छा. ती कशी
ते इकडं
आ, इकडे
मला ना सुधरा नाही यार.
इकडे चल,
ऐकू.
त्याचे कपडे घाल. दादू, गळ्यात हात टाक स्वतःच्या.
असं काय
आणि तुझे हात सोड, तुझे हात सोड.
हा चला इकडे पहा,
हा हा तसं, हा राईट.
इकडे पहा. नाही लय पुढे हात घातला.
गॉगल काढा आता, बस झाले.
मान खाली, मान खाली. हा हा बा इकडे पहा दोघं पण.
स्माइल कर बाबी, हास हास, कसा हसतो
इकडं बघायचं कॅमेरा.
ओके आला.
पडलं का ते? बरं ठीक आहे, आता
हा, इकडे पहा दोघं पण. दादा इकडं,
बाबी? इकडे बघ बाबी, त्या काकांकडे बघ.
त्याच्यावर लगेच हे नको करू.
स्माइल कर, कसा हसतो, कसा हसतो?
इकडं नीट नीट इकडं.
हे इकडे पहा, इकडे इथे इथे पहा. तुम्ही दोघांचा काढा का जा. स्माईल करा. मान थोडी इकडे टाका, थोडी खाली. हा, ओके. पहा इकडे समोर.
काय चाललंय तुमच्या दोघांचं?
ताई, तुमची मान थोडी खाली घ्या.
अरे नको,
स्माईल ठेवा दोघांनी पण.
<laughs>
हाताला थोडं पुस्तक घ्या.
पुढे
हा, असं हात दादा हातावर हात ठेवा. एकाच ठेवलाय. हात खाली घेऊ तुम्ही.
सरक जाईन डोळ्यात.
बस बस
एक तर ते एवढे एवढूसा चष्मा आहे.
पहा इकडे समोर. स्माईल.
बसला का?
डोळे चांगले दाखवा.
दादू इकडं होय.
ठेवा आता, मान ठेवा खांद्यावर. बरोबर ठेवा, ठेवा, डोकं ठेवा. ओके, थांबायचे. बरं, थोडंसं वरती ठेवा अजून तुम्ही, वरती वरती.
तो बघितला का? तो दादा बघ, ते फोटोत येण्यासाठी.
थांबा थांबा, मान ठेवा. माई डोळे झाका तुम्ही. ताई तुम्ही डोळे झाका. इथं थांबायचे. ओके.
तो कोणी गाव गॉगल घातला तरी बघ ना, कान पॅक केले इकडे दाखव, दाखव इकडे, दोन्ही कान पॅक केले. अरे तसं नाही बाळा, सखे असं वरती असतंय. दुखन ना तुझा कान असा.
इकडून ये ना रोडनी.
फोन दिसला का पोच देतोय ते. आले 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 आले. परत परत घे. स्माइल करा, इकडे बघ, इकडून बघ.
डोळे चमकू राहिले दोघ.
स्माइल
मम्मा गाडी गाडी खरते मला.
स्माइल
नाही
इकडं.
नाही, गाडी चालवते, गाडी चालवते, गाडी चालवते मम्मा, गाडी चालवते.
बाबी असं कर, पळ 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 पळ, तिकडे तिकडे पळ. इथं नाही बा, पळ जोरात.
कोणी कोणी मम्मा कुठं
ते समोर आहे बघ, पळ इकडे बघ. पळा पळा.
कुठं?
हा बस.
फोटो काढायचा.
फोटो कसं?
परत ओके, पहा इकडे दोघं पण, दोघं इकडे पहा, इकडे बघ कॅमेऱ्यात, स्माईल
ए
ते कॅमेरा आहे, ते काय खेळायची वस्तू आहे का?
मला
स्माईल असा काही थोडं ताट बसा, हा स्माईल इकडे पाहिजे.
नाही.
ओके, त्याला घ्या साईडला आता फक्त.
तर अशा पद्धतीने चालू आहे फोटोशूट. पोरांचं काही जसं जसं मूड असेल तसं अगोदर पोरांचे काही केले, नंतर ह्यांचे दोघांचे केले आणि त्यांच्या दोघांच्या ह्याच्यात पण पोरांची मस्ती चालूच होती. आणि दादू म्हणजे श्रद्धाचा मुलगा आहे तो, तर त्याच्यासोबत पण काही शॉट घेतले आणि मग त्यानंतर बिट्टूचे काही घेतले एकट्याचे आणि त्यानंतर दादूचे पण झाले. आणि नंतर श्रद्धाने दोन ड्रेस चेंज केले होते. तर हे बिट्टूचे फोटो चालू आहेत तोपर्यंत श्रद्धा चेंजिंगसाठी गेली होती. तर दोन्ही गाऊनवरच केले आणि ते दोन्ही गाऊन माझेच आहेत आणि मी स्वतः स्टिच केलेले आहेत ते. तर खूप सुंदर दिसत होते ते. तर हा वे व्हाईटवाला मी ना पिल्लूचा म्हणजे बिट्टूचा पहिला बड्डे होता ना तेव्हा फोटोशूटच्या वेळेस मी घातला होता तो व्हाईटवाला. आणि ब्ल्यूवाला ना बिट्टूच्या बड्डेसाठी मी स्टिच केलेला होता, तर त्यासाठी केलेला होता. तर खूप सुंदर आहे तो पण. तर तुम्हाला पुढे दिसेलच. आता गेलेली आहे श्रद्धा हे करण्यासाठी, चेंजिंग करण्यासाठी, आणि तोपर्यंत चालू आहे ह्याची इकडं मस्ती, काही ना काही कुटानेच <laughs> करत असतो. तर नखरे तर काही त्याचे संपतच नाहीत.
आता गाडी
जोधपुरी ते तर लग्नाला चालल्यावानी दिसायला लागलाय. दादा कोणाचं लग्न आहे?
मम्माच
अयो मम्माचं आणि पप्पाचं डबल लावू आपण लग्न.
इथं थांब, इथं बस हा, मी तिकडून फोटो काढतो तिकडून.
काय करते?
अरे थांब.
तर हा तो ड्रेस आहे, तिने सेकंड चेंज केलेला. अगोदर व्हाईट होता, नंतर ब्ल्यू होता. तर हा मी पिल्लूच्या बड्डेसाठी स्वतः शिवला होता आणि पिल्लूच्या बड्डेसाठी नेव्ही ब्ल्यू कलरची थीम होती ना, त्यासाठी मग मी हा ड्रेस घातला होता. आणि याच्यावरती मस्त असे सिनेमॅटिक शॉर्ट पण घेतले तिचे, जे की तुम्हाला आता मी शॉर्ट्समध्ये शेअर करेलच, तेव्हा तुम्ही नक्की पाहू शकता. सध्या अगोदर हा व्हिडिओ आणि त्यानंतर मग मी शॉर्ट व्हिडिओ शेअर करेल, तर नक्की तुम्ही तिथं जाऊन पहा की कसा आला आहे. शॉर्ट व्हिडिओसुद्धा खूप सुंदर झालेला आहे. तर अशा पद्धतीने झाला मस्त असा फोटोशूट आणि थोडीफार मजा मस्ती. लेकरं आमचे खूप येड्यावानी करतात, पण भारी, त्यांच्याशिवाय मजा पण येत नाही. आणि खूप सुंदर फोटोज काढले फोटोग्राफरने आणि व्हिडिओ पण शूट करून दिले त्यांनी स्वतःच. तर खूप छान छान पोजेस पण होत्या आणि व्हिडिओ पण व्हिडिओ शू म्हणजे सिनेमॅटिक शूट पण खूप सुंदर सुंदर घेतले. तर अशा पद्धतीने झाला तिचा फोटोशूट. नंतर मग आम्ही हे सग सगळ्यात शेवट चालू होतं, शेवटचे शॉर्ट्स आहेत. तर त्यानंतर मग आम्ही निघालो घरी जायला, म्हणजे चेंज वगैरे केलं लेकरांचं तिथंच. आणि येताना दादूनी जो ड्रेस घातला होता तो मग नंतर बिट्टूला घातला आणि दादूने हा आहे तोच ठेवला, फक्त त्यामधलं जॅकेट काढून ठेवलं होतं.
जाऊन दे आता, तो ऐकत नाही आता.
येताना तो ड्रेस बिट्ट्याचे दाद्याच्या अंगावर होता, ते जाताना बिट्ट्याला घातला. सगळं चप्पल बिप्पल सगळं चेंज झालं. येताना बिट्ट्या कोट कोट मध्ये होता.
फोटोशूट वगैरे झाला आणि साईडलाच एक ना गार्डनच्या साईडलाच एक कॅफे होता. तर लेकरांना कसं कॅफे बघितला का लगेच पिझ्झा बर्गर आठवतं. तर तिथे आम्ही गेलो होतो, पण आमचं नशीब एवढं हे की तिथे लाईट नव्हती म्हणून आम्हाला पिझ्झा वगैरे नाही मिळाला, पण आम्ही बर्गर वगैरे घेतलं होतं.
चल इकडे, सांगितली मी, इथे येऊन बस. हे बघ मोमोज, मोमोज खायचं. चल इकडून ये.
मला लागलेली भूक, त्याच्यामुळं मला पण अं,
अरे तसं नाही, थांब, स्ट्रॉ नाही
ते कुठं आहे? होय.
घेऊन राहिले असते. फोन लावला तर लागा ना. चल खाली बस इथं.
मामा गाणं गाऊ.
हम्म.
प्यायचं का?
प्यायचं का परत?
हा, नको.
तुला प्यायचं का बेटे?
द्या त्याला परत द्या.
धर ना बाबी. थांब थांब किती एक मिनिट. हा, प्यायचंय, आत वड. हा, तू पी. जोरात ओढ.
तोंड बघ त्याचं. कसं होतं बाबी?
दादा उलट होत्या ना, जुलाब झालेले.
अरे बस, चल.
तर अशा पद्धतीने झाला आमचं फोटोशूट आणि श्रद्धाचं maternity शूट, लेकरांचं फोटोशूट. आणि त्याच्यानंतर पेटपूजा पण झाली. आहो पण आले होते आम्हाला तोपर्यंत न्यायला. आहोंनी येताना सोडलं होतं आणि परत घ्यायला आले होते, कारण त्यांना थोडंसं काम होतं. आणि त्यानंतर ते घ्यायला आले, मग आम्ही गेलो घरी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.